जे छाननी झाली त्या छाननीनंतर भारतीय जनता पक्षाचे बारा प्रभागाचे चोवीस उमेदवार आणि थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांचे सर्व अर्ज वैध ठरलेले आहेत. या भारतीय जनता पक्षाच्या पॅनेलमध्ये शिवसेना शिंदे गटाचे तीन उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावरती अचानक थोडंसं लास्ट स्टेजला बोलणी झाल्यामुळं कमळ या चिन्हावर आम्ही उभे करत आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक उमेदवार कमळ या चिन्हावरतीच आम्ही या पॅनेलमध्ये समावेश केलेला आहे. हे पॅनेलचे आमचे चोवीस आणि एक असं पंचवीस उमेदवार झाले असतील, तरीही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाबरोबर आमच्या काही प्राथमिक चर्चा चालू आहेत. या चर्चा दोन दिवसामध्ये करून त्यांनाही जी राज्यामध्ये महायुती आहे त्या पद्धतीनं शहरामध्ये सुद्धा महायुतीचं पॅनेल म्हणून लढण्याची आमची एक सकारात्मक मानसिकता आहे. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. गेल्या चाळीस ते पन्नास वर्षामध्ये तासगाव शहरामध्ये पहिल्यांदाच दोन गटाला पर्याय म्हणून तिसरं पॅनेल उभं राहतंय, संपूर्ण पॅनेल उभं राहतंय आणि ते भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय आणि या सगळ्या राष्ट्रवादी अजितदादा गट अशा सर्वांच्या एकत्रित येण्यानं या शहरामध्ये एक चांगलं पॅनेल उभं करू शकलो आणि सर्वसामान्य लोकांना आणि सर्वसामान्य उमेदवारांना बरोबर घेऊन आपण न्याय देऊ शकू ही भावना निश्चितपणे प्रबळ आता झालेली आहे. जर या पॅनेलचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये असं कोणतंही पॅनेल नसेल ज्यामध्ये या शहरातील विविध समाजांना प्रतिनिधित्व दे प्रतिनिधित्व देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्या सर्व समाजांना प्रतिनिधित्व देत असताना शहरातील गोरगरीब सगळे आणि सर्वसामान्य सगळे उमेदवार आम्ही पॅनेलमध्ये उभं केलेले आहे. राजकारणामध्ये आम्ही बघतोय शहरामध्ये की एक उमेदवार या वार्डातून त्या वार्डात जातोय, त्या वार्डातून तिसऱ्या वार्डात उभा राहतोय आणि हे उभा राहत असताना ते उमेदवारी मागत असताना तासगावचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष अजय काकांनी सांगितलं तसं पैसेवाला उमेदवार पाहिजे अशा मानसिकतेतून विरोधात दोन्ही पॅनेल झालेले आहेत.
आणि तासगाव शहरातील सर्वसामान्य गोरगरीब समाजाला, जनतेला आणि मतदारांना आम्ही त्या प्रभागात उभं राहून विकत घेऊ शकू आणि पैसे मी पन्नास लाख खर्च करणार, एक कोटी खर्च करणार, दोन कोटी खर्च खर्च करणार, ही जे पैशाच्या उन्मादामध्ये जे पॅनेल उभं राहिलेलं आहे, निश्चितपणे तासगावची स्वाभिमानी जनता त्या गरिबांच्या पॅनेल समोर उभं राहील, भारतीय जनता पक्षाच्या पॅनेल सोबत उभं राहील आणि पैशाच्या जीवावर आम्ही काही करू शकतो या भावनेतनं जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांना या निवडणुकीमध्ये नेस्तनाबूत करेल याची मला खात्री वाटते. प्रश्न त्यांना विचारल्यानंतर त्यांनीच उत्तर दिले, त्यांना पैसेवाला उमेदवार पाहिजे होता म्हणून त्यांना डावलले गेले. परंतु तुम्ही एका गोष्टीचा विचार करू नका ना, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष माधव नाना ते सुद्धा इच्छुक होते, अजय काका इच्छुक होते, अमोल नाना शिंदे इच्छुक होते, हे सगळेच प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ नेते होते. त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत वेठीस धरणं, शेवटच्या अर्ध्या तासामध्ये त्यांना फसवणं असले प्रकार ह्या इलेक्शनमध्ये झालेले आहेत. आणि हा दोष कदाचित नेत्यांच्या पेक्षा उमेदवारी मागणाऱ्यांचा आहे, त्यांच्यावर ते
वेटेज वेटेज धरण्याचं कारण काय असेल?
या सगळ्या लढतीमध्ये त्यांच्या मनोमिलनाच्या ज्या चर्चा चालू होत्या हे मूळ कारण आहे, हे सगळ्यांना वेठीस धरायचं. यांना जर वेठीस धरलं नाही आणि शेवटच्या क्षणापर्यंत जर फसवलं नाही तर शहरातील अनेक उमेदवार भारतीय जनता पक्षाकडे त्यांचा ओढा होता, तिकडून येऊन उभा राहतील या भीतीपोटी शेवटच्या क्षणामध्ये भाजपच्या पॅनेलमध्ये ही माणसं उभा राहू नयेत किंवा अन्य कुठल्या पक्षामधून ते उभा राहू नयेत, अपक्ष उभा राहू नयेत, बंड करू नयेत, यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत फसवण्याचं काम त्यांना त्या त्या गटाच्या नेत्यांनी केलेलं आहे.
भीती होती त्यांना.
केलेले आहेत. हे जर सगळेच मिळून जर आम्ही हे ताकद लावली, त्यांनी मदत केली, आम्हाला चांगला सकारात्मक प्रतिसाद दिला तर निश्चितपणे धक्कादायक निकाल या सांगली जिल्ह्यातल्या तासगावमध्ये लागेल.
तिसरं पॅनल लागलं नसतं भाजपचं तर त्या दोघांची युती झाली असतं का असं वाटतंय का? तिसरं तुमचं पॅनल लागलं असतं काय वातावरण असतं?
नाही, काही काही लोकांचं असं मत आहे तिसरं पॅनेल तुम्ही जर ते उभा केलं नसतं तर दोघांनी मनोमिलन करून सगळ्यांना वाऱ्यावर सोडलं असतं, परंतु भारतीय जनता पक्षाच्या पॅनेलच्या उभा राहते आणि ते भीतीपोटीच मग त्यांनी ते तो निर्णय बाजूला ठेवलाय. काही ठिकाणी असं वाटतंय की हे सेटलमेंट झालेलं आहे, जाणीवपूर्वक अशा उमेदवार त्यांनी ते त्या त्या वॉर्डामध्ये एकमेकाच्या विचारानं टाकलेले आहेत. दुर्दैव असं आहे की इलेक्शन लागले, छाननी झाली, आता प्रचाराचा वेग येईल, परंतु दोन्ही गटाचे नेते याविषयी मौन सोडायला तयार नाहीत, हे दुर्दैव आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, यामध्ये जे उमेदवार आहेत तासगावमध्ये जे आमचे भारतीय जनता पक्षाचे, हे सगळे फ्रेश युवा वर्ग आहे आणि वेगवेगळ्या समाजात प्रतिनिधित्व करणारी ही लहान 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 सामान्य कार्यकर्ते आहेत.
राजकारणामध्ये पैसा हा अंतिम ध्येय असू शकत नाही. राजकारणामध्ये पैशाच्या जीवावर प्रत्येक निवडणूक जिंकता येत नाहीत, हे शिकवायची वेळ आता इथं या दोन्ही पॅनेलला आलेले आहे, कारण त्यांचे उमेदवार निवड ही त्याच पद्धतीने झालेली आहे. या पॅनेलमध्ये आमच्या सामान्यच माणसं आहेत, कोण लँड माफिया नाही, कोण वाळू माफिया नाही, कोण मटकावाला नाही, कोण दोन नंबरवाला नाही, कोणी नाही. सगळी फ्रेश माणसं आहेत आणि सर्वसामान्य लोकांची काम करणारी माणसं आहेत. भले त्यांच्याकडे थोडंसं त्यांचं उत्पन्न कमी असेल, त्यांच्याकडे आर्थिक सोर्स कमी असेल, परंतु गरिबांचं पॅनेल विरुद्ध हे श्रीमंतांचे दोन टोळ्या असं त्याचं स्वरूप असेल. तासगावमध्ये सर्वात प्रथम महत्वाचा विषय आहे तो पार्किंगचा आणि ट्रॅफिकचा. कुठल्याही परिस्थितीमध्ये तासगावची डेव्हलपमेंट होण्यासाठी येथील जे रस्ते आहेत ते थोडेसे साईडनं वळवून आपल्याला पुढे घ्यायला लागतील. वास्तविक रिंग रोडचा एक वर्षापूर्वीपासून डिजिटल लावून त्याचा गाजावाजा झालेला आहे, परंतु प्रत्यक्षात त्याचं काम कुठे होताना दिसत नाही. आणि भारतीय जनता पक्षाचे आदरणीय नेते नितीनजी गडकरींचे यांच्या माध्यमातून बायपास रोडसाठी जरी पैसे मंजूर झाले तर मला एक कळत नाही की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी पैसे देऊन सुद्धा हे इथं काय म्हटलं जातं ते श्रेयवादाची लढाई का खेळली जाते? आम्हाला यामध्ये पडायचं नाही श्रेयवादाच्या लढाईमध्ये, पण हे सगळं घडतंय ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून घडतंय. दुसरी गोष्ट, एम I D सीचाच स्वतः विषय घेतला. संजय दाजी शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी पत्रव्यवहार केला होता. स्वतः उद्योगमंत्र्यांनी इथं येऊन स्पष्टपणे सांगितलं होतं की संजय दाजींनी पत्र दिलं म्हणून एम I D C मंजूर झालं. परंतु थोडासा मीडिया ताब्यात घेऊन वेगळ्या प्रकारे ऍडव्हर्टाईज आणि जाहिरातबाजी करून प्रत्येक गोष्ट श्रेय घ्यायचं काम इथं घडलं जातंय. असं काही यापुढे होणार नाही. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि युतीच्या महायुतीच्या माध्यमातून केंद्रात राज्यामध्ये सरकार आहे, त्या सरकारला साथ घालून तासगावच्या विकासासाठी अनेक प्लॅन आपल्याला राबवावे लागतील. पार्किंग, रस्ता हे तर आहेच, हे सामान्य काम आहे, परंतु आम्हाला खात्री आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री, चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री यांच्या माध्यमातून तासगाव शहरासाठी आम्ही भरपूर निधी भरपूर निधी हा शब्द वापरतोय, कारण गेल्या चार महिने चार महिन्यामध्ये तासगावच्या ग्रामीण भागामध्ये पालकमंत्री चंद्रकांत दादांनी जवळपास नऊ साडेनऊ कोटीचा निधी दिलेला आहे. तासगाव शहरामध्ये पाच वर्षामध्ये संधी दिली तर शंभर कोटी रुपयाचा निधी आम्ही इथे सहज आणू शकतो, याची आम्हाला खात्री आहे.
अनुपस्थित होते.
नाही, ते आता त्यांना विचारावं लागेल, ते कुठे आहेत काय आहेत, ते राज्याचे नेते आहेत, त्यामध्ये महाराष्ट्रात फिरत असतील.
तर अनेक गटामध्ये जे आता हे झालेले आहेत, म्हणजे नाराज आहेत नगराध्यक्ष अपक्ष नाराज होते, त्यांचा आपल्या गटाला काय फायदा होईल?
अ, वास्तविक अ, त्या सर्वांना मी विनंती करू इच्छितोय, अ, नाराज होऊन घरात बसण्यापेक्षा या सगळ्या अं, बेजबाबदार लोकप्रतिनिधींना धडा शिकवण्याची ही वेळ आलेली आहे. आणि म्हणून अनायसे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सामान्य कुटुंबातील लोक तर अ, नगरसेवक, नगराध्यक्ष होणार असतील तर सर्वांनी नेतृत्वाच्या भूमिकेमध्ये मन मोठं करून राहावं आणि या सर्वसामान्य गोरगरीब उमेदवारांना त्यांनी निवडून देण्यासाठी प्रयत्न करावं, असं मी सर्वांना आवाहन करतो.